Hi YouTube family, Rani Dahifale ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. हे पहा, आज आपण शेतामध्ये आलेले आहोत. शेतामधलं वातावरण पाहू शकता तुम्ही कसं आहे. तुम्हाला मी आपल्या शेतामधल्या विहिरीचं पाणी दाखवते. पाणी किती पट वरी आलेलं आहे ते पहा तुम्ही. हे पहा, खूप वरती पाणी आलेलं आहे. पाहताना किती वरी आहे. खूप असं आपल्या विहिरीचं पाणी वरी आलेलं आहे. ऊन पण येत आहे आणि आभाळ पण येत आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करत जा, कारण तुम्हाला असेच नवनवीन मी व्हिडिओ ब्लॉग टाकत असते पाहायला. शेतामधले, घरचे, घरी पण मी आपल्या जे कोणी ताई नवीन शिवण क्लास शिकत असेल त्यांच्यासाठी भरपूर साऱ्या अशा टिप्स सांगत असते, जे काही आपले क्लासमध्ये सांग सांगत नाहीत त्या टिप्स सांगत असते. हे पहा, हे सोयाबीन पिवळं झालेलं आहे. मस्त असं चार पाच दिवस जर ऊन पडलं तर हे सोयाबीन कापल्या जातं. पहा शेंग कशी आहे या सोयाबीनला, कशी आहे आपल्या या सोयाबीनला शेंग. मी तुम्हाला आधीच्या पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, या सोयाबीनला पण फवारणी केलेली नाही, पण शेणखत मात्र जास्त टाकलेलं आहे. पहा हे सोयाबीन कसं आहे कसं नाही. आणि आपलं दुसरं सोयाबीन आहे. ह्या सोयाबीनमध्ये त्या सोयाबीनमध्ये आ कमी कमी हो आठ दहा दहा बारा दिवसाचा फरक आहे. हे सोयाबीन आधी पेरलेलं आहे आणि मग नंतर ते पेरलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तूर सोयाबीन घेतलेले आहे. हे नुसतं सोयाबीन घेतलेलं आहे. हे सोयाबीन आपलं आलेलं आहे. दोन चार दिवस जर ऊन पडलं तर ते कापाय सुरुवात करते. ते पण तुम्हाला मी तूर सोयाबीनचं पण ते पण तुम्हाला मी दाखवते. पहा, ती पण सोयाबीन किती छान आहे. पहा, सोयाबीन तूर आपण तुरीच्या वळी घेतलेल्या आहे सोयाबीनमध्ये. आणि हे पहा, असं आभाळ मस्तपैकी आलेलं आहे. कसं दिसतंय हे ढगाचं वातावरण पहा, किती सुंदर. ढगं पण कशी झालेली आहेत पहा. हे आपलं सोयाबीन. हे सोयाबीन आपलं हिरवंगार आहे. हे सोयाबीन काय आलेलं नाही आणखीन.